मित्रांनो नमस्कार. आझाद मैदान मुंबई एसटी कर्मचाऱ्यांना न्याय हक्काचा सातवा वेतन आयोग राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन पदनिहाय वेतन श्रेणी गठीत करून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झालेल्या तारखेपासून मागील फरकासहित एसटी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार हक्काचा सातवा वेतन आयोग देण्यात यावा यासाठी आपण दिनांक 5 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदानावर लक्षवेधी आत्मक्लेश बेमुदत आमरण उपोषणाला बसलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणी आज आपल्या आंदोलनाला 16 दिवस झालेले आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला शब्द आणखीही पाळलेला नाही. एसटी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगावर ग्राफ तयार आहे. मुख्यमंत्री साहेब सांगितलंय, VCMD साहेबांनी सांगितलंय, मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानं सातव्या वेतन आयोगाचा आराखडा आखून मी वरी हायकमांड समिती आहे, परिवहन सचिव, वित्त सचिव यांना दिलेले आहे. त्यांनी ग्राफ तयार करून 1 जुलैला मुख्यमंत्री साहेबांना दिलेला आहे. मग मित्रांनो, नेमकं गोष्टी काय खटकतात की एवढे सगळ्या गतिविधी झालेल्या आहेत, हालचाली झालेल्या आहेत, तर मग संघटना कृती समिती ह्या वेतन आयोग न मागता मधला मार्ग का स्वीकारत आहे, याचं तुम्ही आत्मचिंतन करण्याची गरज आहे मित्रांनो. या ठिकाणी आज 16 दिवस आपल्या या लक्षवेधी आत्मक्लेशला झालेले आहेत. स्वातंत्र्य दिनापासून आपण अन्नत्यागवर जाणार होतो, परंतु माननीय VCMD साहेबांनी, कुसेकरजी साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की थोडा 7, 8, 10 दिवस थांबा, आपण वाट पाहून पुन्हा बघू. तर त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण मित्रांनो या ठिकाणी 8 दिवस काढले, परंतु परत एकदा मी सगळी तयारी करून तुम्हा सर्वांच्या सपोर्टनं, तुम्हा सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी दिनांक 22 जुलै 2024 पासून लक्षवेधी आत्मक्लेश अन्नत्याग आमरण उपोषणाला बसत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बरेच लोक हे म्हणून विचारतात की सच्चिदानंद पुरी वेतन आयोगाचं कुठवर आलंय. अरे, वेतन आयोग काय हा भाजीपाला नाही आणि घरी बसून मिळणार नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्ही आझाद मैदानात येणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब म्हणतात, VCMD साहेब म्हणतात वेतन आयोगाचा ग्राफ तयार झाला आहे, तो काय तुम्हाला घरी बसून मिळणार नाही मित्रांनो. या ठिकाणी 6 महिने संप केला तुम्ही, या संपामध्ये किती योगदान आहे तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा. तुम्ही म्हणताय की आम्ही 6 महिने संपात होतो. अरे संपात राहून काय दाखविला का आक्रोश जनतेला अगर सरकारला तुम्ही? आणि तुम्ही लुडो खेळत बसलात, रम्मी खेळत बसलात मित्रांनो. आणि ह्या संघटनाने तर कहर केला, 124 कर्मचाऱ्यांच्या मड्यावरचं टाळूवरचं लोणी खाण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो ह्यांनी तर. त्यामुळं मित्रांनो ह्या सगळ्या संघटना एसटी कर्मचाऱ्यांच्या हिताच्या विरोधात काम करत आलेल्या आहेत, करत राहणार आहेत आणि भविष्यात सुद्धा करतील मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, ज्या कर्मचाऱ्यांना वाटतंय की एसटी कर्मचाऱ्यांचा सगळ्यांचं भलं व्हावं, त्या सर्व कर्मचाऱ्यांनी आझाद मैदानाकडे कूच करायचे आहे मित्रांनो. त्याच्याशिवाय एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग भेटणार नाही, एसटी कर्मचाऱ्यांना कुणीही वाली नाही मित्रांनो, एसटी कर्मचाऱ्यांचा कुणीही गॉडफादर नाही मित्रांनो. तुम्ही म्हणताय त्या 6 महिन्यामुळं माझं 7 लाखाचं नुकसान झालं, माझं 6 लाखाचं नुकसान झालं. अरे मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून सच्चिदानंद पुरी घरादारावर तुळशीपत्र ठेवून तुमच्यासाठी झगडतोय. माझं किती नुकसान झालं असेल ह्याचा विचार मी कधी केला का? मी म्हणलो का माझं एवढं नुकसान झालं तेवढं नुकसान झालं? अरे तुम्ही आज गेल्या 2.5 वर्षापासून चांगल्या नंबर 1 ड्युट्या करताय, पगारी उचलीत आहे, तरी तुम्ही कंताय राव मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला एवढी सवलत दिली, आपल्याला संप करायचा नाही, चक्का जाम करायचं, काम बंद आंदोलन करायचं नाही, कुठलाही काही करायचं नाही मित्रांनो, कुठलंही गैरकृत्य आपल्याला करायचं नाही मित्रांनो. मग एवढे सगळ्या सोयी सुविधा तुम्हाला असताना तुम्ही आझाद मैदानावर काय येत नाही हा एक मोठा प्रश्न आहे मित्रांनो. जर तुम्हाला हक्काच्या वेतन आयोग मिळवून घ्यायचा असेल तर तुम्हाला हजारोंच्या शेकडोंच्या संख्येनं आझाद मैदान गाठावं लागेल मित्रांनो. कृती समितीचं किती ढोंग आहे, लबाड लांडग्याप्रमाणे ह्यांचं ढोंग आहे मित्रांनो. घंटानाद काय, आता द्वार सभा काय, ही सभा काय, ती सभा काय, अरे काय नाटकं काय लावले तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांशी जीवाशी खेळ खेळत आलात गेल्या 28 वर्षापासून, 30 वर्षापासून. एसटी कर्मचाऱ्यांच्या भविष्याची, एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची तुम्ही राख रांगोळी केलेली आहे. या ठिकाणी घंटानाद काय करताय, द्वारसभा काय घेताय, 23 तारखेची काय द्वारसभा घेताय, 3 तारखेचं काय तुम्ही संपाची हाक देताय, काय त्या ठिकाणी काम बंद आंदोलनाची हाक देताय, त्या ठिकाणी धरणे उपोषणाची काय हाक देताय. आणि तुम्ही फक्त एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करत त्या ठिकाणी फक्त आणि फक्त वेळ काढूपणा करत आहेत आचारसंहितेपर्यंत. कारण की तुमच्या संघटनाने तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांसाठी कधी झटल्याच नाहीत, एसटी कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही कधी आवाज उठवलाच नाहीत, एसटी कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी कधी तुम्ही झटलेच नाहीत. तुम्ही फक्त तुमचा स्वार्थ आणि संघटना मोठा करण्यासाठी झटलेला आहेत. अरे शेलक्या ड्युट्या, शेलके टेबल, सॉफ्ट कॉर्नर ड्युट्या ह्या भेटण्यासाठी तुमचा फाजीलपणा हा मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. परंतु हरामीचा पैसा, हरामीचा काळ हा पोट फाडून बाहेर येतो मित्रांनो, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी काम करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी बाध्य व्हा आणि एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि एसटी कर्मचाऱ्यांनो, घरी बसून काही होणार नाही. तुम्हाला जर न्याय हवा असेल तर तुम्हाला आझाद मैदानावरच यावंच लागेल. तुम्ही जर असंच काढून हे आता 20-25 दिवस जे राहिलेत हे जर असेच काढून घरी काढले तर तुम्हाला काहीच भेटणार नाही, एवढं लक्षामध्ये घ्या तुम्ही. हे फक्त वेळ काढोपणा करायची आयडिया चालू आहे ह्यांची मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला न्याय हवा असेल, हक्काचा वेतन हवा असेल तर तुम्ही सर्वांनी आझाद मैदानात या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.